नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार बनवून दाखवणार आहे रवा पोह्यापासून नाश्त्याचा एक पदार्थ. तर रोज रोज आपण जे पोहे उपीट खाऊन आपल्याला खूप कंटाळा आलेला असतो, तर आपण इथं पोहे रव्यापासून मस्त एक डोशाचा प्रकार बनवणार आहे. तर इथं बघा, मी जवळजवळ अडीचशे ग्राम इथं आपण बारीक रवा घेतलेला आहे. एक वाटी इथं आपण पोहे घेतलेले आहेत, साधारण शंभर ग्राम पोहे इथे घेतलेले आहेत. दही घेतली एक मोठी वाटी भरून, म्हणजे इथं एक पावशेर दही घेतलेलं आहे आपण. कोथिंबीर थोडी जास्त अशी आपल्याला लागणार आहे, थोडंसं पाणी लागणार आहे आपल्याला. इथं दोन कांदे आहेत, ते बारीक असे चिरून घेतलेत. एक टोमॅटो आहे तो बारीक चिरून घेतलाय. दोन कमी तिखटाच्या मिरच्या आहेत त्या बारीक चिरून घेतल्यात. आपल्याला इथं इनो लागणार आहे एक अर्धा चमचा, चवीनुसार मीठ आणि थोडासा आपल्याला कढीपत्ता लागणार आहे आणि तेल.
तर इथं बघू सगळं सगळे साहित्य तुम्हाला दाखवून झाले. आता एक भांडे घेतले, भांड्यामध्ये आपण पोहे भिजून घेऊया. पोहे तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून ह्याला थोडंसं पाणी टाकून आपण भिजायला ठेवूया. एक पाच मिनिटं आपण पोहे भिजायला ठेवलेले आहेत. तोपर्यंत आपण भांड्यामध्ये रवा घेतलाय, एक वाटी रवा घेतलेला आहे आपण. त्यामध्ये आपण जे वाट दही घेतले एक वाटी, त्यातलं अर्ध दही टाकून आपण हा रवा येतो छान असा मिक्स करून एक पाच सहा मिनिटं बाजूला ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने लगेच पाणी आपण इथे टाकलेलं नाहीये, फक्त दह्यामध्येच आपण हा रवा येतो भिजायला ठेवलेला आहे. तर रवा बाजूला ठेवलाय आपण. तर इथे लगेच पोहे भिजवलेले घेतलेत आपण. मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून रव्याची पेस्ट पोह्याची पेस्ट तयार करून घेऊया. पोह्याची पेस्ट तयार करून झाली, भांड्यात थोडंसं पाणी टाकून आपण रव्यामध्ये पोहे मिक्स करून घेऊया. वरून थोडं अजून एक पेलाभर पाणी टाकून छान असं दाटसर हे मिश्रण तयार करायचे आपल्याला. हे इथं बघू शकता, दाटसर पोहे रव्याचं मिश्रण आपण तयार करून ठेवलेले. रवा आपला छान फुगल्यामुळे त्याला अजून पाण्याची गरज आहे. परत आपण एक पेलाभर पाणी त्याच्यात टाकून घेतलेलं आहे. आता आपण रव्या पोह्याचं भांड बाजूला ठेवू, थोडीशी फोडणी तयार करूया. इथं अर्धी पळी आपण तेल टाकून घेतले, त्यात पाव चमचा जिरं टाकले आपण, दोन चिमूट हिंगाची टाकलीत आपण, हिरवी मिरची कट केलेली टाकली, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, वरून थोडीशी आपण इथं कोथिंबीर टाकली मी चार पानं. आता छान असं आपण ही फोडणी तयार करूया. थोडं आपल्याला कांदा टोमॅटो मऊ करून घ्यायचा आहे. वरून परत थोडीशी कोथिंबीर टाकली. मस्त आपला हा टोमॅटो कांदा कोथिंबीर छान असे मऊसूद झालेले आहे आता. तर दोन ते तीन मिनिटं आपण कांदा टोमॅटो येतो परतून घेतलेला आहे. गॅस बंद केला. आता इकडे आपले रवा पोहे छान भिजलेले आहेत. त्यामध्ये जे कांदा टोमॅटो आपण परतवलाय तो टाकून घेऊया. परतून न टाकता तुम्ही कच्चेही टाकू शकता. वरून चवीनुसार मीठ, परत पुन्हा एकदा आपण कोथिंबीर टाकली आणि छान असं आता मिक्स करून घेऊया. तर सगळं साहित्य आपण छान मिक्स करून बाजूला ठेवलेले. तर छान असं ढवळून एकसारखं पीठ हे तयार करून घेऊया आपण. ज्याप्रमाणे उत्तप्पे करतो त्याच पद्धतीचं आपल्याला हे पीठ आहे ते तयार करायचे आपल्याला. तर बघू शकता तुम्ही छान असं पीठ तयार झाले. पॅन तापायला ठेवलंय आपण एका साईडला. आता आपल्याला इथं इनो लागणार आहे, तर एक चमचा इनो आपण टाकलेला आहे. इनो पण छान असा मिक्स करून घेऊया. मस्त असं चांगलं पीठ आहे ते मिक्स करून घेऊया. इनो पण छान असा मिक्स झालाय बघा. आता इथं पिठामध्ये छान असं पीठ सरसरीत तयार झाले. जेवढा आपल्याला उत्तप्पा टाकायचा तेवढं आपण पॅनमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. मधोमध तेल टाकलं. दोन पळ्या आपण इथं हे मिश्रण आहे ते आता तव्यामध्ये टाकून दाटसर असा उत्तप्पा आपण इथं तयार करून घेतोय. तुम्हाला ज्या आकाराचे इथं उत्तप्पे लागतील त्या आकाराचे तुम्ही छोटे मोठे करू शकता. कढईने याला तेल सोडून घेऊया छान असं. मस्त तेल सोडून घेतलंय सगळ्या बाजूने आपण. आणि एक ते दोन मिनिटं आपण याला झाकण टाकून घेऊया. एक ते दोन मिनिटं आता इथं झालेले आहेत बघा. आता आपला उत्तप्पा आहे तो आपण इथं पालथा करून घेऊया. इथं बघू शकता मस्त खालची साईड खरपूस अशी भाजून निघालेली आहे. छान कलर आलाय, मस्त गोल्डन कलर आलाय बघा ह्याला. सगळ्या बाजूने तवा व्यवस्थित फिरवून घ्यायचा आणि मध्यम गॅसवर आपल्याला हा उत्तप्पा आहे तो हळूवार असा भाजून घ्यायचा आहे. जे जे करून आतपर्यंत आपलं जे पीठ आहे ते शिजलं पाहिजे, बिलकुल कच्चं नाही राहिलं पाहिजे.
तर इथं बघू शकता सगळीकडनं मी तव्यावर हा उत्तप्पा फिरून मस्त दोन्ही साईडने सुंदर असा भाजून घेतलेला आहे. अजिबात आपला उत्तप्पा कच्चा राहिलेला नाही. आता इथं काढून घेतलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही किती मस्त आपला हा नाश्त्याचा पदार्थ तयार झालाय. दुसरा पण उत्तप्पा त्याच पद्धतीने दोन पळ्या पीठ टाकून आपण करून घेऊया. अगदी मध्यम आकाराचे उत्तप्पे आपण तयार करून घेतलेले आहेत. सहजरित्या हे पसरलं जातं, जास्त कष्ट पडत नाही. वरून त्याला तेल सोडूया. मस्त सगळीकडनं तेल सोडून परत दोन मिनिटं झाकण टाकून घेतले. दोन मिनिटं आता झालेत, झाकण काढूया आपण. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा, जास्त गॅस मोठा ठेवायचा नाही. वरून पुन्हा एकदा याला तेल सोडून ह्याला पलटी करून घेऊया. तर इथे बघू शकता आपण जो उत्तप्पा आहे तो पलटी करून घेऊन पुन्हा एकदा ह्याच्यावर थोडंसं तेल सोडले. अगदी सहजरित्या पटकन होणारा पदार्थ आहे आणि शिवाय पोटभरीचा आहे. कधीही तुम्ही मधल्या वेळेला नाश्त्यासाठी सहजरित्या करू शकता. तर इथं बघू शकता छान असा आपला उत्तप्पा तयार झालेला आहे. अगदी ना तांदूळ भिजवायचे ना डाळ भिजवायची, मस्त असे उत्तप्पे हे तयार होतात. तर आपण आता इथं काढून घेऊया. अशाच पद्धतीने मी सगळे उत्तप्पे ते आता इथं पटपट करून घेते. तर इथं बघू शकता आपले उत्तप्पे छान तयार झालेले आहेत. त्यासोबत आपण सॉस ठेवलाय, तुम्ही खोबऱ्याची चटणी करू शकता किंवा बटाट्याची भाजी करू शकता किंवा नुसते खाल्ले तरी चालेल. तर मस्त आपले हे नाश्त्याचा पदार्थ तयार झालेला आहे छान असा. तर इथं बघू शकता तुम्ही छान असे मऊ लुसलुशीत आपले आंबोळ्या म्हणा तुम्ही किंवा उत्तप्पा म्हणा, काही नाव द्या ह्या पदार्थाला, पण पदार्थ हा एक नंबर झालेला आहे. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.